इतक्या दिवसापासून तिची भुनभुन होती ना, आज मंगळसूत्र बी भेटलंय, आज जे होईन ते होईन करूनच टाकतो.
हो वहिनी बघितलं का?
अयो.
मंगळसूत्र पण बांधले तिने, बघितलं का?
अगो बाई.
तुम्ही काय लय पळा ना, तुमचा नवरा लग्न करू राहिला, तुम्हाला काय कळतं का नाही वहिनी राव म्हणजे?
सटवे.
अहो ते करून घ्या ना तेवढं तुम्ही.
तर लवकर जावं लागन, वाट बघत बसली असेल तिथं.
काय माझीच मीच यावं म्हणून असं नवस आहे का? हा हा ते करून घ्या तुम्ही, माझ्यापाशी काय अडलं नाही.
कधी उशीर झाला एक तर आधीच लय लवकर
भाऊसाहेबांना सांगा तेवढं. काय ठेवा ठेवा.
परत वटवट करीत बसून इतका उशीर करून चालला.
ए संजय राव,
हा बोला ना तात्या,
अहो कुठं निघाली एवढी गडबडी गडबडी?
ते काम होतं थोडं, चाललं होतं.
हा काय काम होतं?
ते एवढं काय विशेष नाही आहे, पण चाललं होतं आपलं.
बरं बरं ठीक आहे, काय अडचण नाही ना?
हा नाही नाही अडचण काय नाही
आणि थोडं जरा कामाधंद्यावर जरा लक्ष द्या ना राव.
आहे की तात्या गाव.
हा हा उठता बसता ती ताराबाई ताराबाई ताराबाई, काय माझं तर डोकं पिकलं बापा पार हे ऐकून ऐकून.
आता तात्या कसं असतं, ह्या बायांना नाही ते काम.
हा
आता गावात आपण सगळे कामं आपल्याकडे येतात, हे करा ते करा, रेशनचे कामं म्हणा, तलाट्याचे कामं म्हणा, पालिके सगळे आपल्याकडे. ह्या बायांना काय वाटतं, हे बोललं म्हणजे नक्की यांचं काय असेल,
आता काय ते नाजुकाच्या तर डोक्यात काय भरलंय तेच समजा बा.
तेच कळत नाही.
उठता बसता ती ताराबाईच दिसते तिला.
कोणत्या बाईबरोबर बोललं नसतं की तिला तेच पाहिजे. तुम्ही बोललेच का काय चाललंय
थोडं जरा तुमच्या ह्याने समजून सांगा तिला. सारखं ताराबाई बरोबर आता शेजारी होती तर सारखे भांडणं भांडणं, ते कटाळून कटाळून मी तिला तुमच्यापासून दूर केली.
काय, माझं तर डोकंच बंद पडलंय, काय सांगावं आता.
चला ठीक आहे.
बरं चालतं, येऊ का?
हो हो चालेल ठीक, ओके.
हो हो. आता बायको नाही घरी, तेवढं तरी नशीब बरं. ही बाई एक कुठं काय ठेवीत असते काय माहिती, ते सगळं टिकल्यान बिकल्यान हेच आहे, हेच नाही ना, हिचे नाही, कुठं ठेवलं असं. येत बी नाही, येत बी बांगड्या. हा याच्यात दिसतंय बघ काय तर. हाय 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 हाय.
काय हो?
काय नाही, आलो गावातून. तू कुठे गेले होते?
मी तिकडे पलीकडे गेलते.
पलीकडे काय आलं गेले ते? हे तर घरात काही चोरी बिरी झाली मग मग काय करणार?
तुम्ही होते ना, मी ते पापड लाटायला गेलते तिकडं.
अरे अरे आपण घरात दार लावून जायचं ना
ते नाही राहिले इथं तर गेलते पलीकडे मी पापड लाटायला.
मग. बरं पापड मग घेतले का काही?
नाही घेतले, आपल्याला बनवायच्या ते बाई येताना येणार ना.
बरं बरं, हा ते आपले पापड बनवावं लागतं. काय काय आणायचं सांग बरं पापड, आपण घेऊन येऊ मटेरियल.
हा आज कस काय कुठून उगवलं कडे?
नाही आणा लाग, पापड तर बनवावं लागणार ना आपल्याला.
हा पापड तर बनावं लागेल, पण एवढं प्रेमाने संजय आज बोललेत ना, त्याच्यामुळे म्हणलं कुठून उगवलं बघा.
नाही नाही, दिवस तिकडूनच उगलाय.
हा मग तुम्ही एवढ्या गडबडीत कुठं?
काय काय लागत मी येतो गावातून घेऊन. मी ते पाटलांनी बोलवले ना मग.
सगळ्या दुनियाला का तुम्ही सापडा? पाटील झालं, ताराबाई झालं, भाऊसाहेब झालं, सगळ्या दुनिया तुम्हालाच लागत या.
अरे पाटील फक्त निमित्त होतं. आता मला माहिती आहे तू पापडा नाही गेली म्हणलं तिथं का, त्यापेक्षा आपण बनवू ना म्हणलं. मग पाटलाकडे जाऊन येता तर मटेरियल घेता येईन.
माच म्हणता का?
हा मग घरात तर मग मी आलो पाटला कुणा आणि मटेरियल घेऊन येतो सगळं पापडाचं.
या घेऊन. बर, एवढं नाचत नाचत कुठं चाललंय? मला काय करायचं, लय कामधंदा पडलाय लय मोकार.
मानसी, तू उतर बर खाली, तू डोकं खराब नको करू, उतर खाली.
हा,
ह्या संजय रावने एक डोकं खाल्ले माझं, अजून इथं पत्त्या नाही ह्यांचा.
मी का उतरू पण? त्यांनी डोकं खाल्लं आणि तू माझ्या कशाला राग काढती?
तू उतर ना, तू अजून कोणाची तर भांडणं घेऊन येशील, उतर खाली.
नाही येत, नाही येत बाई भांडणं घेऊन. 2 दिवस झाले ही गाडी इथंच पडून आहे आणि आता बरं कोणी येईन
अच्छा ना, तिच्या आईला इतक्या दिवसापासून तिची भुनभुन होती ना, आज मंगळसूत्र मी भेटलंय, आज जे होईन ते होईन करूनच टाकतो. लय दिवसापासून तिची भुनभुन होती, भुनभुन. हा तिचा विषयच संपितो, म्हणजे टेन्शनच नाही राहायचं आपल्या मागं.
भांडणं करायला?
तू यांना सोबत आणून डोक्याला तापच केलं. आले आले संजयराव. काय किती होईल,
आज उन्हातान्हाचं पळत आलोय तुझ्यासाठी, एवढी मोठी रिस्क घेतली.
किती उशीर. तुम्ही उन्हात झालं पण उन्हाने आमचा मेकअपच सगळा काढला.
सर्व झालं का काम व्यवस्थित?
एकदम व्यवस्थित काम झालंय.
कोणाची आई कोण रे बाडबाड करते?
मंगळसूत्र आणलं का?
हा एक आणलंय,
बघू दाखव.
पण जायचं कुठं?
मंदिरात, इथल्या वरच्या मंदिरात जाऊ
मंदिरात जाऊ. हा
नाही नाही, वरच्या मंदिरात नको, खालच्या मंदिरात जाऊ. तिथं कोणी नसतं. आणि शेवटी आज ना उद्या कळणारच आहे, जेव्हा कळण तेव्हा बघू.
हा
आताच मग बोबाटा नाही करायचा, सगळं झालं ना मग कळण.
बरोबर झालं ना, मग कळवून दे. हा
असं म्हणताय का?
हा
मग काय तर
बरं उठे चल.
खालच्याच
चला उरकून घेऊ आपण
तुम्हाला
मंदिरात जाऊ तिकडं.
लगेच. चला.
बघितलं नाही ना कोणी?
नाही नाही, तू बोबाटा नाही केला कोणाला?
मी तोंडाला बांधू का? तोंडाला बांधू?
नाही केलं कोणी.
नाही नको नको,
चला
आहो
चल चल
बरं उरकून घ्यायचे आपल्याला
हे चल चल चल
चला लवकर चल.
लवकर, पटापटा उरकून घेऊ.
शाळेला संजयराव मंगळसूत्र काय, मंदिर काय, लग्न काय? अरे लय हुशार निघाला रे तू. तुला कायच लग्न करून देतो, या पट्ट्या असताना रोगो असताना तुला कार्यक्रमच वाजवतो आता.
धन्यवाद. अहो कालच घेतली. अहो कॅश. हा घरी आलतो ना पे पे पेढे द्यायला. अहो बाहेर गेलते तुम्ही, परत देऊ ना. अहो, चालतंय, ठेवू का? ए काय
पैसे नवीन गाडी घेतली काय?
अरे मग
आयला त्याला कलर घ्यायचा ना दुसरा राव.
काय झालं त्याला?
तुम्ही काळे आणि गाडी काळी नाही आवडलं काय?
बरं चल पुढचं नको बोलू ते. काय काय म्हणजे बोल.
काय काम आहे?
हां
काय काय म्हणजे तुम्ही गाड्या घोड्याच घ्या फक्त. काय गावाकडे लक्ष कोण देणार आहे?
अरे
असेच मारताना तुम्ही रांडवे मारता रांडवे. माझं काय नाही, मला आहे माय जोडीदार दारू.
तुला काय जास्त झाली का रे?
जास्त झालं नाही, माय उतरली.
अरे तू उतारली म्हणून माझ्याकडे आलाय नको. अरे कामच बोल, मला अजून गावात पेढे बिडे वाटायला जायचे. चल बोल.
गावात असेच पेढे वाटा, असेच वाटा तुम्ही, असेच वाटा आणि असेच कुत्र्याने हिंडा आणि मारा.
हा
गावातच मारा, वर तंगड करून वर तोंड करून.
अरे झालं काय नीट नीट
हात नाही उचलला भाई शेठ मायावर, मी लय रागवलेला आता सांग.
जा मायापाशी आला कशाला मग? तुला राग येत होतो मग?
आला कसं म्हणजे? आला का कशाला म्हणजे?
अरे कामाचं बोल राव रघु, तू नको ते ते टेन्शन देऊ राव.
संजय रावला समजून सांगायचं.
जाऊ दे त्याचं, ते तू बघ मग सांगतो.
मला त्यांनी त्याचं बघितलं ना, मग त्यांनी त्याचं बघितलं ना.
म्हणजे
ताराबाई संग लग्न करू राहिले ते, त्याला समजून सांगेन, नाही तर मी मर्डर करेन त्याला.
जा तुला जास्त झाली नाही जा,
जास्त झाले म्हणजे भाई शेठ मी खोटं बोलतो का राव? तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत नाही का? दिसत नाही का टेन्शन?
खोटं बोलतो जा.
काय खोटं बोलतो तुम्ही? काय भविष्य आहे काय खोटं बोलतो ना?
अरे मी काय म्हणतो, अरे ते संजयमध्ये असं काय आहे तू त्याच्या संग लग्न करीन मी?
मी तेच म्हणतो, असं काय आहे त्याच्यात ते सगळं लग्न तुमच्यात नाही काय? हा ठीक आहे चला, तुम्ही काळे आहेत भाऊ, कोळ्या शेवानी आहे, ती गोष्ट वेगळी आहे, पण तुमच्यात नाही का काय पैसा पाणी सगळं आहे का नाही?
अरे पण ते मला नाही वाटलं, मग खरं सांगतोय का?
अहो स्वतः डोळ्यानं बघितलं मी, संजय राव ताराबाई ना मंदिरात लग्न करणार.
बघा
आपण खोटं बोलत नसतो आपल्या.
आपल्या रागे तू मला लय वेळ फसवलं बरं, तू म्हणून लय खोटं झालं.
काय फसू मी म्हणजे येडं दिसतो का मी?
खरं आहे ना? खरं आहे ना?
खरं ते
मग खरं चल जाऊ आपण, चल वहिनीला जाऊन सांगतो मी.
वहीन ना मला पन्नास द्यावं लागते ना, माय उतरलेली आता सांगतो मी.
हा ते चल.
हा
बया वांगा.
वहिनी
हो कसला वास सुटलाय.
वहिनी ते.
तुम्ही पहिले बाहेर निघा दोघ जण.
अहो काय केलं आम्ही?
इथं यायची काय गरज नाही, तुमच्यामध्ये माझ्या संसाराचं सारं वाटुळं चाललंय.
मग झालं, आम्ही जातो बाहेर आणि तुम्ही घ्या सोबत आणून, मग आम्हाला काय करायचं? जा जा चाललो आम्ही.
ए सवत सवत म्हणजे
मग
वहिनी जरा तुम्ही ऐकून तर घेत जा माणसाचं. अहो काय झालं माहिती का तुम्हाला? संजय राव कुठे माहिती?
ते कोणा कोणा कोणाला भेटायला गेले म्हणजे कोण? सरपंच का काहीतरी म्हणले.
कसलं 8 दिवस झाले सरपंच गावात नाही. कुठे सरपंच माहिती आहे का तुम्हाला?
काय वहिनी इकडे वास येतोय थोडे इकडे, वास मारतोय ते.
नाही नाही, पाटलाला भेटायला गेले म्हणजे.
पाटील पण नाहीत गावात बोला.
हा नाही कोणीच नाही,
मग तिथं मला म्हणले पाटलाला भेटायला चालले.
खोटं बोललीस साप.
आता तर बोलणं झालंय तर ते गेले आणि मी समाचारला आले.
नाही नाही वहिनी, कसं आहे माहिती आहे का, आता आम्ही काहीतरी सांगायला गेलो का तुम्ही म्हणता काहीतरी आमच्या आम्हाला काय करायचं, आमचं का तुमचा बांधाला बांध आहे काय आहे?
हा बरोबर.
पण आमचं काय वाटत माहिती आहे का आम्हाला, ते ना का ते संजयराव आमचे जवळचे वहिनी एवढे चांगले असताना तुमचं संसार वाटोळ होऊ नये म्हणून आमचं सांगायचं काम आहे.
उद्ध्वस्त तुमच्या संसाराचा स्फोट होऊ नाही म्हणून.
बरं एक मिनिट दामा, दोघं बी दामा, मला जे खरं आहे ना ते सांगा, उगा काहीतरी बिंगू बिंगू नका सांगू.
म्हणजे आम्ही खोटं बोलणार माणसं आहेत का वहिनी? मला पटलेलं नाही माहिती, खरं म्हणजे आम्ही खरंच सांगणार ना.
तू बाहेर तुम्ही सांगा चला.
हो वहिनी, तुम्ही ना आता आता सांगितलं तर खोटं वाटन बरं का, पण संजय राव आहे ना ते ताराबाईला घेऊन आहे ना मंदिरात लग्नासाठी गेलेला आहे.
घ्या तास लागन त्याला सांगायला.
काय?
मला वाटलं होतं रे, अरे जाऊन चला आपल्याला नाही सांगायचं काही.
ओ बाहेर थांबा.
जाऊ दे मरू
ऐ थांब ना हेगड्या,
अहो अहो खरंच
खरं बोलता तुम्ही?
अहो तुम्हाला मी काय म्हणतो आता या वेळेस जर खोटं वाटलं ना
जर ह्या
का मग
तुम्ही बिंदास.
वेळेस जर काही खोटं जर असलं आणि भांडणं जर लागले तुम्हाला दोघांना मी गावात नाही राहू झाकून दिलं.
हा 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 बिंदास सांगायचं.
बिंदास 50-50 बुक्के आणा, आम्ही तेवढ्यातच मरून जाऊ. हा 50-50 म्हणा.
हा हा चालेल चालेल, तुम्ही बिंदास बाबा 50 लय होते.
खरं आहे नाही गोष्ट?
बिंदास बुक्क्या मारा.
हा
आणि चला मग बा दाखवा मला.
हा चालेल, मी दाखवतो तुम्ही काठी बिटी घ्या चांगली मोठी.
दाखवतो ना, काहीतरी घ्या, जात जात घ्या ना, धपाट्या घाला.
जाता जाता घेऊ ना, चल
हा बरं चल.
हा खोटं वाटतं काय तुम्हाला?
दाखवा मला, चला.
50 बुक्के लय म्हणलो का भाई शेट
हे काही वस्तू नाही का काय बघ बर,
काय झालंय?
काय झालं?
आले ते.
हो वहिनी बघितलं का
अयो
मंगळसूत्र पण बांधले तिने, बघितलं का?
काय नाही, थोडंच होतं हे.
झालं का?
हां झालं.
चला.
हा, हे बघ कसं हे असतं अशी.
काय करते?
अगो बाई, फेरे फेरे घेऊन राहिले वाटतं ते.
अहो, आता फेरे झालं, संपलं कार्यक्रम, झाला तुमचा आता.
अहो, बघितलं का आता तिकडे गेले आता.
खरंच आहे अहो भैया शेठ तुमचे.
तिकडं काय आता गोंधळ घालते ती. चला वहिनी लवकर, तुम्ही काय टाइम पण घुसा हरत दरवाजा मोडता तुम्ही काय लई.
चल चल चल
अहो, पळा ना, तुमचा नवरा लग्न करू राहिला, तुम्हाला काय कळतं का नाही?
बाई
वहिनी राव म्हणजे आम्हाला काळजी नाही, तुम्हाला काळजी नाही का?
सटवे
हा चल.
मेली मूर्ती. अरे पडशील ना घ्या.
वहिनी हळूच आपले गावातले नवीन.
आयशा आता असा असा
असं असं कर, असं हात जोड नाही तुम्ही.
ओके एक अजून ना. हा चाल बरं, लय झाले इथं फोटो. अजून तिकडे मंदिरात जाऊ आता, तिकडे जाऊ.
हा
चला आता इकडे फोटो काढू मस्तपैकी, इकडे बी भारी.
इथं मस्त येते ना फोटो या मंदिरात.
हा
थांबा थांबा, झालं का?
काय
झालं उरकला सगळं उरकला?
झालं एकदम? हा,
काय झालं काय
आ काय करत होते तुम्ही?
अहो जेवण बिवण ठेवलं का नाही?
अ बाहेर सरता ना, तर माझ्या जिंदगीची वाढ नाही तुम्हाला जेवणाचं पडलंय.
आता हे
अहो म्हणजे
आता
लग्न झालं जेवला
विचारतोय.
आज काय झालं परत?
नाही का?
आ आता काय काय केलं तुम्ही मला सांगा बरं.
आज काय झालं परत? मग आता मंदिरात,
मी तर माझ्या डोळ्याने बघितलं, आता मी लोकाला बोलून नाही आले, मी आता माझ्या डोळ्याने बघितले.
अरे आता मंदिरात पाय पडलो.
आ पाय पडले ना, मंगळसूत्र कुणी घातलं, फेरे कुणी घेतले?
हा कसले पेरे? कोणते कोणते मंगळसूत्र?
अहो तुम्हाला लाज बीज आहे का नाही थोडीफार? अहो तुम्हाला किती बोला तरी तुम्ही लाज घगत का करताय?
आपण काय बोलतो मला तेच काय नाही नेमकं कोणतं मग?
आ
अहो तुमच्या जीभेला काय हाडबीड आहे का नाही?
कुठे मंगळसूत्र नाही?
बोला ना, खरं खरं सांगा ना.
अरे पण
मग मग
लाज वाटते का तुम्हाला जीवार दाखवताना बी?
अरे खरं काय सांगू मी?
ए, काय
आ
लग्न केलं का नाही तुम्ही?
सांगायचं, कोणी लग्न केलं?
कोणी लग्न केलं?
मग आता तुम्ही फेरे बिरे मारत होते.
भैया शेठ, जिबीला हाड आहे का तुमच्या?
अहो बघा
हो गो बाई,
आ? ए सोडते, माझं मंगळसूत्र आहे सर.
अहो तुम्ही मंगळसूत्र पण घरातून बाहेर आणले का पार?
हिच्या टाळ्याला काय आहे का नाही काय?
ए सटवे, अगं तुला लाज बीज आहे का नाही?
तू बाबा अक्कल आहे का ग?
आता काय काय राहिलं घ्यायचं?
ए भवाने,
नवरा तर नवरा घेतला, मंगळसूत्र चोरून घेतलं का माझं? अहो
अरे
ए भवाने, संजय सर बघा, सर का हिच्याकडे मला बघू द्या.
तुम्हाला लाज वाटते का नाही काही?
काय का तुझं मंगळ थांब, मला बोलू द्या,
अरे ए काय वागशील का तू? माझा नवरा तर नवरा घेतला, वरतून मंगळसूत्र घेतलं, नाटक करू नका.
अहो पण
मला बोलू द्या.
अरे पण मी काय केलं?
लग्न केलंय, लग्न केलंय मी ह्या डोळ्याने बघितलं, या डोळ्यांनी, या डोळ्याने बघितलं, तुम्ही दोघांनी लग्न
कोण म्हणलं तुला लग्न केलं?
ए गप बेवड्या.
केलंय.
ए तुला लाज वाटते का ग? काय काय घेशील अजून? नवरा तर नवरा घेतला, आता मंगळसूत्र घेतलंय, अजून नेमकं काय घ्यायचंय?
घरात घुसायचंय अजून.
घोतली ना आता कोणती राहिली?
हा
ह्या बाबांनी लग्न केलं आणि तिच्या संग माझ्या जिंदगीचं वाटोळं करून टाकले फार.
अरे कुठं कुठं विषय, कोणता विषय, काय काय नेमकं
हा संजय राव,
आम्ही काही येड आहेत
तुम्हाला बोलायचं काय?
तुम्हाला
का? मग वहिनी तुम्ही बघितलं का नाही?
आम्ही स्वतः बघितलं मंगळसूत्र घालताना.
मी स्वतः माझ्या डोळ्याने गेटच्या बाहेरून बघितलं, तुम्हाला लाज वाटते का नाही काही?
लाज लज्जा शरम काय आहे का?
अरे बाबा काही बी विषय करायला तुम्ही.
हा काही बोलते त्यांना लाज अकरा काही नाही.
ए गप तू.
बरं वहिनी, ओ
नाही नाही आम्ही
तोच वाटोळं केलं सारं. लांब गेली तर लांब गेली, आता माझा नवरा घेऊन गेली त्याच्यात.
ओ वहिनी, ओ वहिनी, एक मिनिट, ओ एक मिनिट थांबा.
अये तुझा नवरा तुझा विश्वास आहे का?
ती मानशी बरोबर सांग. मानशी खरं खरं सांग काय केलं?
ही चंद्री साऱ्या दुनियाची, ही काय सांगणार आहे?
थांबा ना, काय काय करत होते?
हा फेरे मारले ना, मग
आणि बघितलं का आता?
मग मारले ना फेरे आम्ही.
फेरे मारले ना.
का
आणि हे थोडस हे झालं होतं ढिलं, ते पण हे केलं
बघितलं का?
हा मग
मंगळसूत्र
बघितलं का?
मग झालं का ना वहिनी?
हा
बरोबर.
केलं.
बघितलं
पण
अरे ती काय म्हणली नीट ऐकलं का तू?
मग
मग काय झालं ना लग्न मग?
ती काय म्हणली, ते मंगळसूत्र ढिल्ल झालं ते फक्त नीट बसवलं.
मग झालं ना तुमचं लग्न, बरोबर झालं ना?
मग मंगळसूत्राच्या गळ्यात कसं काय गेलं?
काय
आता
हा?
काय कारण मंगळसूत्र घालायची?
मंगळसूत्र माझ्यावाला मंगळसूत्र तुम्ही त्याच्या गळ्यात कसं काय घातलं?
अरे मी
हा?
हिला
नाही.
अरे एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
नवऱ्यावर स्वतःचा विश्वास नाही. बापरे, ही कसली बाय आहे काय माहिती.
तुम्ही फेरे मारताना बघितलं, माझ्या हातातला फोन नाही पाहिला का?
हा, मग आता ते
फोटो काढ तिथंच ना लाग.
मग फोटो लग्नात काढीत नाही जाता.
अग तसं काही नाही हो. विषय आज झालता सकाळी. ते काय म्हणे, संजयराव मला आहे ना रील्स काढायला जायचंय आणि इथं लोकेशन आहे का चांगलं वगैरे, आणि मला ते मंगळसूत्र लागेल कारण तिला कुठंतरी पिक्चरचं लोक हे आलं काय ऑडिशन द्यायचं होतं, ऑडिशन द्यायचं होतं, तर तिला व्हिडिओ काढवायची होती पाठवायला.
हा, अहो काम काम ऑडिशन ऑडिशन.
मग ते मला म्हणे, म्हटलं ठीक आहे बाबा लोकेशन दाखवतो. मग ते म्हणे मला असं मॅरिड झालेलं आहे असं दाखवायचं. म्हणून आता तू घरी आलं, तो घरी नव्हती. मग आता म्हटलं आता मंगळसूत्र आणायचं कुठं, मग तू घरी नव्हती म्हणून मी कपाटातून घेऊन आलो, तिला दिलं आणि ते व्हिडिओ काढत होतो आम्ही पाठवण्यासाठी, ऑडिशनसाठी व्हिडिओ काढत होतो.
मी म्हणलं संजय कसं लग्न करायचं असतं, लग्न कसं करायचं असतं असं विचारलं तेवढंच का ना संजय राव?
बघू बघू तुमच्या
हा, आणि त्यासाठी फेरे गेलते.
खरं आहे का हे?
मोबाईल मध्ये दाखव, बघू
बघू, हा बघू बघू मोबाईल.
दाखव दाखव बरं
चल, तू फोटो काढत होती ना,
कुठे आहे
हो हो बघ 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 नीट बघ.
कुठे आहे तुझा मोबाईल? चल
वहिनी? अरे
कशाच आहे कुठं आहे काही करतात राव.
त्या रघुला घ्या इकडे बाई शेठ, रघुला घ्या इकडे, रघुला घ्या, रघुला घ्या इकडं,
रील आहे.
अहो, ऐका
रघुला घ्या.
ऐका ऐका ऐका.
ऐका संजय राव, ताराबाई, माझ्या काही चुकी नाही बरं का. यो आला, येणे मला सांगितलं.
मारा मारा ह्याला, मारा मारा,
बस, मरण मरण ते पिलेलं आहे.
मरू द्या.
चला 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 चला.
संसाराचं तुम्ही तर का बसा भैया शेठ.
झोपे.
चला हो संजय राव, सॉरी, चला.
काय संजय राव?
चल आपलं
ए माझ्या गळ्यातलं ते चालले घेऊन, बिन लाजावानी घेऊन चाल, नवरा घेऊन जाता.
बरं देऊन टाक, जाऊन झालं ना आपले व्हिडिओ काढून. ते असं कुणाच्या कुणाच्या नादी लागून काय ऐकून.
आण इकडं. संजय रावचं नाही ते माझ्या गळ्यातलं आहे. अरे देवा, द्या इकडं.
अयो यांचं ना भलं करायचंच नाही आज. होती ती उतरून टाकली. बाई अयो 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 आ एवढं एवढं लांब न्यायचं.